27 फेब्रुवारी 2024 या दिवशी मराठी दिनाचा कार्यक्रम होता एका शाळेत. तुमच्यासारखीच एक छान शाळा होती. त्या शाळेत मराठी दिनाचे प्रमुख पाहुणे एक मराठीचे शिक्षक, त्यांना बोलवलेलं होतं. त्यांच्यासमोर स्वागत वगैरे सगळं झाल्यानंतर एका मुलाने छान कविता सादर केली. आई ओठातली गाणी, आई ओठातली गाणी, आई डोळ्यातलं पाणी, जग इवल्या थेंबाचं. आई समिंदरावाणी, आई समिंदरावाणी, आई पुराणात गीता, आई अरण्यात सीता, आई पुराणात गीता, आई अरण्यात सीता, आई हृदयात माझ्या नाही विझणार चिता, नाही विझणार चिता, आई ओठातली गाणी, आई डोळ्यातलं पाणी. आणि त्या मुलाने ही कविता सादर करत असताना सगळ्या बालकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. कार्यक्रमाचे जे प्रमुख पाहुणे होते त्यांना खूप आनंद झाला की इतका लहान मुलगा इतकं छान बोलतो, याच्यानंतर आपण काय बोलावं. आणि तो मराठी दिनाचा कार्यक्रम, भाषण करायचंय, कुसुमाग्रजांची माहिती सांगायची आहे, मराठीबद्दल बोलायचंय, पण तेवढ्यात त्यांच्या बाजूला बसलेले जे कार्यक्रमाचे अध्यक्ष होत्या, त्या शाळेच्या प्रमुख, 85 वर्षाच्या आसपास वय त्यांचं, त्या म्हणाल्या, सर, या मुलांना तुम्ही आता ना एक गोष्टच सांगा, भाषण बिषण काही करू नका. ऐन वेळेवर सांगितलं, गोष्ट सांगा. ते सर म्हणाले, ठीक आहे, सांगतो. आणि त्या सरांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली. तुमच्यासारखा एक लहानसा मुलगा होता, सामान्य कुटुंबातला, ग्रामीण भागात राहणारा, नियमित शाळेत जायचा, चौथीपर्यंत शाळेत शिक्षण चांगलं झालं, वडील शिक्षक होते, आई सुद्धा कदाचित शिक्षिका राहिली असती, पण घरामध्ये परिवारात खूप मोठ्या अनेक व्यक्ती होत्या आणि त्या सगळ्यांचं करायचं तर घरात बाई पाहिजे. त्यामुळे 200 किलोमीटर लांब असलेली नोकरी त्या बाईंना काही स्वीकारता आली नाही. म्हणून आपल्या लेकरांचा आणि घरात असलेली जी नणंदेची मुलं आहेत अशांचा सांभाळ करण्यामध्ये उत्तम सांभाळ त्या बाई करू लागल्या. आणि मग तो मुलगा हळूहळू मोठा होत असताना पाचवीपासून त्याला वाचनाची गोडी लागली. स्टेजवर पाहुणे येत होते, भाषण करत होते, त्याला वाटलं आपण पण भाषण करावं. वडिलांना एकदा म्हणाला, मला तुम्ही भाषण लिहून द्या ना. वडील म्हणाले, भाषण बिषण मी काही लिहून देणार नाही. तू आतापर्यंत तुझ्या शाळेत एवढे कार्यक्रम होता, चौथीपर्यंत आलास, जे ऐकलंय त्याच्याशिवाय अजून कुठून पुस्तकातून माहिती मिळव आणि ते तूच सांग, मी भाषण लिहून देणार नाही. मुलाचा नाईलाज झाला. त्यांच्या घरी किराणा दुकान होतं. रद्दीमध्ये येणारी काही पुस्तकं त्यानं जपून ठेवली होती. त्याच्यातून काही वाचलेल्या गोष्टी याच्यातून त्यानं पाचवीला भाषण केलं.
छान भाषण केलं, कौतुक झालं त्याचं त्याच्या शाळेत. मोठी शाळा, आजूबाजूच्या 10-12 खेड्यातली मुलं येणारी ती शाळा, आणि तिथं या मुलाच्या भाषणाचं कौतुक झालं, त्याला मोठा आनंद झाला. पुढच्या वर्षी पुन्हा भाषण. त्या गावामध्ये दोनच भाषणं व्हायची, लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आणि महात्मा गांधी जयंती, दुसरे कार्यक्रम होत नव्हते. मग यानं ठरवलं की आता पुढच्या वर्षी भाषण करायचं, काय करायचं? वर्षभरात तयारी करायला विसरला होता, आता काय करायचं? मागच्या वर्षीचं भाषण त्याने स्वतःच हिंदीत भाषांतरित केलं आणि तेच भाषण केलं, त्यालाही बक्षीस मिळालं. कौतुक वाटलं. आता आपण काय करायला पाहिजे? मग दुकानामध्ये येणारी अशी पुस्तकं तो जमा करू लागला, त्याच्यातून वाचू लागला, पुढे अशा स्पर्धांमध्ये भाग घेऊ लागला, पण गॅदरिंगमध्ये नाटकं बिटकं व्हायची त्याच्यामध्ये सहभाग घेऊ लागला. हळूहळू वाचनाची गोडी लागली. दहावीला बऱ्यापैकी मार्क मिळाले. लोक म्हणाले इंजिनिअरिंगला जा. वडील म्हणाले हरकत नाही, पण जर तू शिक्षक झाला तर आपल्या परिस्थितीला ते सोपं राहील, इंजिनियर झाल्यावर नोकरी लागली तर काय करणार? मग त्याने डीएड केलं, शिक्षक झाला. जसा का शिक्षक झाला त्याच्या आधीचं तो दहावीच्या परीक्षेनंतर त्याच्या शिक्षकांच्या घरी जायचा. काही 2-3 शिक्षक त्याचे खूप आवडते होते. मग त्यांच्या एका शिक्षकाच्या घरी गेला सुट्टीच्या दिवशी, त्यानं पाहिलं एक पुस्तक, पुस्तकाचं नाव होतं श्रीमान योगी. सर मला हे पुस्तक वाचायला मिळेल का? म्हणे हो घेऊन जा, सुट्टी आहे, तुला वेळ आहे तर घे. पण त्या पुराण पुस्तकाचं पान उघडलं, पाहिलं तर त्याच्यावर शाळेचा शिक्का, FM Khandelwal high school. अरे हे तर माझीच शाळा आहे. सर आपल्या शाळेत ग्रंथालय आहे? म्हणे हो. मग मला कधी माहित नाही, मी दहावी झालो या शाळेमध्ये, मला पुस्तक नाही मिळालं. अरे नीट वाच, त्याच्यात काय तो गोल शिक्का आहे ना, त्याच्यामध्ये काय लिहिलंय? मग मी वाचलं ते शिक्षक ग्रंथालय. त्या शाळेत फक्त शिक्षकांसाठी ग्रंथालय होतं, मुलांसाठी नव्हतंच. आणि मग त्याने ते पुस्तक आदर्शासारखं वाचून काढलं, त्याला खूप आवडलं. दहावीला असताना एवढं मोठं पुस्तक वाचलं, कौतुक वाटलं. 2 वर्षात डीएड झाला. डीएड झाल्यानंतर नोकरीला लागल्यावर त्याची जी शाळा होती तिथं मात्र भरपूर पुस्तकं होती, भरपूर पुस्तकं त्यानं वाचली, वाचनाची गोडी लागली. आणि मग त्याला सोबत भेटले काही चांगले शिक्षक सहकारी जे लिहित होते, लेखक होते. आणि मग त्यांनी त्याला पुढे केलं की तू पण चांगलं लिहू शकतो. तो सुद्धा लिहू लागला, लेखक झाला, कवी झाला. त्याला भाषणाची निमंत्रण येऊ लागली आणि तो चांगलं भाषण करू लागला. मधून मधून त्याच्या शिक्षकांना भेटायला जायचा. एकदा त्याच्या शिक्षकांना भेटायला त्याच्या शाळेत गेला आणि मग त्या सरांना सांगितलं की मी अमुक अमुक नावाच्या एका शाळेमध्ये शिक्षक आहे, आमची खूप जुनी नावाजलेली शाळा आहे आणि माझ्यासोबत या या नावाचे 2 मोठे लेखक शिक्षक आहेत. म्हणाले छान. आणि तितक्यात काय झालं, तिकडून येताना ते तिथं उभे असताना ते सर वर्गाच्या बाहेर उभे होते, तिकडून एक सेवक आला, त्याच्या हातामध्ये पाण्याचा जग होता आणि दुसऱ्या हातात एक पेला होता. तो चालला होता मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये. सरांनी त्याला बोलावलं, हे बघ एक मिनिट इकडे. तो आला. आता त्या मुलाला वाटलं आपण विद्यार्थी आहे सर, आपल्याला पाणी पाजतात कशासाठी बोलत आहेत. पण सरांनी त्याला बोलावलं आणि या आपल्या विद्यार्थ्याला सांगितलं की हा ग्लास आणि जग तुझ्याकडे दिला आणि तुला सांगितलं की या ग्लासात तू पाणी ओत, तर काय करशील? म्हणे मी ओतेल. कुठपर्यंत ओतशील? म्हणे ते भरेल तोपर्यंत. आणि त्याच्यानंतर पण ओतलं तर काय होईल? म्हटलं ते सांडेल, बाहेर पडेल. बस झाला संवाद. ते शिपायाला सांगितलं जा तू आता.
याला आश्चर्य वाटलं, सरांनी नुसतं बोलवलं एवढं विचारलं, त्याला जा म्हटलं, मला पाणी पण नाही म्हणाले. मग सर म्हणाले, आता जे तू उत्तर दिलंस ना बाळा, तू जरी शिक्षक झालास, तू म्हणतो मला चांगलं वातावरण आहे, चांगले विद्यार्थी आहेत, माझे सहकारी चांगले आहेत, मग असंच कर, वाचतो पुस्तक वाचतो म्हणतोस ना, असंच वाचत राहा, खूप छान वाचशील तर तुझं ज्ञान वाढेल आणि तुझ्या विचाराची प्रक्रिया सुधारेल आणि तुझे विचार एकतर तुझ्या भाषणातून बाहेर येतील किंवा तुझ्या लेखणीतून बाहेर येतील, तू लेखक होशील किंवा चांगला वक्ता होशील. आणि तो विद्यार्थी म्हणाला हो सर, आणि त्याप्रमाणे त्याने केलं आणि पुढे त्याला अनेक कार्यक्रमांमध्ये बोलावलं जाऊ लागलं. तो बऱ्यापैकी वक्ता झाला, बऱ्यापैकी लेखक झाला आणि तो लेखक आज तुमच्यासमोर उभा आहे. असं त्या कार्यक्रमातल्या त्या गुरुजींनी सांगितलं. सगळ्या मुलांना आनंद झाला की तो लहान मुलगा आपल्यासारखाच एवढा मोठा झालेला आहे, आजचा तो प्रमुख पाहुणा आहे. आणि सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला आणि आज तोच मुलगा तुमच्यासमोर इथे उभा आहे. जी घटना घडलेली आहे ती गोष्टीच्या रूपात तुम्हाला सांगितली. यालाच म्हणतात गोष्ट तयार करणं. गोष्ट इकडे तिकडे शोधायला जावी लागत नाही, ती आपल्या आजूबाजूलाच असते. गोष्टीची बीज शोधायला कुठं जावं लागत नाही. तुम्हाला जे घडलं ते नीट मांडता आलं पाहिजे, नीट सांगता आलं पाहिजे. झाली की गोष्ट तयार. गोष्ट गोष्ट म्हणजे वेगळं काही नसतं. शाळेत काही घडलं की तुम्ही घरी आईला जाऊन सांगता, आई आज शाळेत असं असं घडलं बरं का. मग आईला कौतुक वाटतं, उत्सुकता वाटते. आईनं जर तुम्हाला उत्सुकतेने अधिक विचारलं, तुम्ही छान रंगवून सांगता, पुढच्या वेळेला आणखी वेगळी गोष्ट रंगवून सांगतात आणि त्याच्यातून तुम्ही कथाकार होत जाता. हे आईवडिलांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या लेकराला बोलू द्या. हे शिक्षकांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या आपल्या विद्यार्थ्यांना बोलू द्या, त्याला बोलतं करा. आणि हे मुलांनी पण लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्याला कोणी बोलत नसेल तर आपल्याला जे सांगायचं ते आपण सांगितलंच पाहिजे. मला जे सांगायचं ते मी सांगितलं का नाही तुम्हाला? आता या मुलांनी ज्या गोष्टी वाचल्या त्या तुमच्याच सारख्या 8वी 9वी 10वीच्या मुलांनी लिहिलेल्या गोष्टी आहेत. अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संस्थेने विद्यार्थ्यांसाठी कथालेखन कार्यशाळा घेतली आणि त्या कार्यशाळेला मोठमोठी लेखक मंडळी राजीव तांबेंसारखी मार्गदर्शनाला बोलावली आणि त्या कार्यशाळेतून ती मुलं तयार झाली, त्यांनी या 5 छान गोष्टी लिहिल्या. त्या लिहू नये. तर अशा प्रकारे आपण कथाकथन करायला, कथालेखन करायला शिकलं पाहिजे. आणि असं जर शिकलं तर अशा प्रकारच्या या साहित्य संमेलनातल्या सत्रांचा खऱ्या अर्थाने उपयोग झाला असं म्हणता येईल. विद्यार्थी अभिव्यक्त व्हाल, तुम्हाला काय बोलायचं ते चांगल्या पद्धतीनं तुम्हाला मांडता येईल. मला हे सत्र सुरू होण्यापूर्वी सूचना दिलेली होती की सर आपल्याला वेळ थोडा राहिलेला आहे, पुढे एक सत्र आहे. एकदा आम्ही गेलो बागेत, तिथेही दिसल्या मुंग्या रांगेत. मुंग्या सगळीकडे रांगेतच असतात. एकदा आम्ही गेलो बागेत, तिथेही दिसल्या मुंग्या रांगेत. एकीला मी म्हणालो, मुंगीताई मुंगीताई अगं इथं रांगेची काही गरज नाही. मुंगीताई मुंगीताई अगं इथं रांगेची काही गरज नाही. बागेत साऱ्यांनी मुक्त खेळावं, वाटेल तिकडे हवं तसं राहावं.
मुंगीताई म्हणाली, तुझं आहे खरं. मुंगीताई म्हणाली, तुझं आहे खरं, तरी पण शिस्त मोडणं नाही बरं. मुंगीताई म्हणाली, तुझं आहे खरं, तरी पण शिस्त मोडणं नाही बरं. अरे तुझ्यासारखी जर मी इकडे तिकडे धावले तर अंगावर पडतील ना माणसांची पावले. अरे तुझ्यासारखी जर मी इकडे तिकडे धावले तर अंगावर पडतील ना माणसांची पावले. पावले पडता मी जाईन मरून, पावले पडता मी जाईन मरून, पण आई बिचारी रडेल ना दुरून. आईची काळजी करा, पण आई बिचारी रडेल ना दुरून. म्हणूनच बागेत हवं तसं खेळा, आई बाबांच्या सूचनाही पाळा. म्हणूनच बागेत हवं तसं खेळा, आई बाबांच्या सूचनाही पाळा.
डॉ.विनोद सिनकर, बाल साहित्यिक, छत्रपती संभाजीनगर, आणि ज्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार होणार आहे ते माननीय श्री सचिन बेंडवर यांच्या हस्ते उद्या त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. आणि या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारे केलं.